परभणीत पोलीस स्मृतिदिनानिमित्त हुतात्म्यांचे स्मरण करण्यात आले. परभणीच्या पोलीस मुख्यालयात आयोजित या कार्यक्रमात पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी मानवंदना दिली. ऑक्टोबर एकवीस हा देशभरात पोलीस स्मृती दिन म्हणून साजरा करण्यात येतो. यानिमित्त परभणीत पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या उपस्थितीत येथील पोलीस मुख्यालयात मंगळवारी सकाळी आठ वाजता हुतात्मा स्मारकास पुष्पचक्र अर्पण करून मानवंदना दिली. पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते हुतात्मा स्मारकास पुष्पचक्र अर्पण करण्यात आले. शहीद सर्व पोलीस अधिकारी आणि अंमलदारांचे नावानिशी स्मरण करण्यात आले. तसेच लास्टपोस्ट वाजविण्यात आले. त्यानंतर एक मिनिटाची स्तब्धता पाळून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी संजयसिंह चव्हाण, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉ नागेश लखमावार आदींसहित जिल्हा पोलीस दलातील अधिकारी, कर्मचाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थित होती.